सालाबादाप्रमाणे 2025 या सालीसुद्धा सिद्धेश्वर ग्रामदैवत श्री सिद्धेश्वरांची भव्य यात्रा संपन्न होत आहे. ही यात्रा या प्रमुख आकर्षण म्हणजे नंदीध्वजाचं असतं. हे नंदीध्वज पेलण्यासाठी ते बॅलन्स हे फार महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर ताकदीचंसुद्धा महत्त्वाचं आहे. हे ताकद आणि बॅलन्स याचं समायोजन साधण्यासाठी नंदीध्वज धारक महिन्याभरापासून सराव करत असतात. हे सराव करण्यासाठी आजच्या जे नंदीध्वजाची समाप्ती झाली, हे नंदीध्वज सरावासाठी एक महिना अगोदर म्हणजे चट्टी अमावस्येच्या दिवशी मल्लिकार्जुन मंदिरात सुरुवात केलेली असते. तिथून एक महिनाभर हे नवीन नंदीध्वज धारक आणि नागफणी पेलणारे सोमनाथ मेंगाणे यांचा सराव महिनाभर ह्या नंदीध्वजाने केला जातो. दररोज मास्तर लोक या त्यांची सराव घेतला जातो, मास्तरांनी सराव घेतात आणि महिनाभर ह्या सरावामुळे जत्रेमध्ये त्यांना नंदीकोल पेलण्यासाठी सिद्धरामांनी आशीर्वाद देतो अशी आख्यायिका आहे. तर अशा ह्या सरावाच्या नंदीध्वजाची आज सांगता होऊन प्रसादाचा कार्यक्रम इथे संपन्न.